मजुरांचा तुटवडा, वेळ, पाण्याची बचत हे लक्षात घेऊन ड्रोनद्वारे औषध फवारणी. इंडियन फर्टिलायझर्स आणि अथर्व इंटरट्रेड दौलत कारखान्यांचा संयुक्त उपक्रम. कोवाड परिसरातील शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळवत असल्यानं समाधान.
चंदगड तालुक्यातील कोवाड परिसरातील ऊस शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. इंडियन फर्टिलायझर्स लिमिटेड आणि अथर्व इंडस्ट्रेट दौलत सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने कोवाड परिसरात ड्रोनद्वारे औषध फवारणीचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत रामा वांद्रे, प्रताप पाटील, तानाजी पाटील, संतोष बेळगावकर या शेतकऱ्यांच्या ऊसावर ऊस विकास योजना अंतर्गत अत्याधुनिक ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे औषध फवारणी करण्यात आली. या उपक्रमामागे प्रमुख भूमिका बजावणारे अथर्व इंटरट्रेडचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या पुढाकारामुळे शेतकऱ्यांना कमी वेळेत, कमी खर्चात आणि अधिक अचूकतेने औषध फवारणी करता आली. परंपरागत पद्धतीने फवारणीसाठी मजुरांचा तुटवडा, पाण्याचा अपव्यय आणि वेळेचा मोठा खर्च लक्षात घेता ड्रोन यंत्राच्या माध्यमातून केलेली ही फवारणी शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ साधणे हा यामागील मुख्य हेतू असल्याचे खोराटे यांनी स्पष्ट केले आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी यशस्वी करण्यासाठी व्यवस्थापन स्तरावरून विजय मराठे, अश्रू लाड, ऊस विकास अधिकारी राजेश नौकुडकर आणि शेती अधिकारी युवराज पाटील यांनी समन्वय साधला. त्यांच्याच प्रयत्नातून कोवाड परिसरात ड्रोन यंत्राची व्यवस्था उपलब्ध झाली आहे. शेतकरी वर्गामध्ये या आधुनिक सेवेमुळे आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आता आमच्यापर्यंत पोहोचत आहे, ही बाब खरोखरच आनंददायी आहे, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. दौलत अथर्व कारखाना आणि इंडियन फर्टिलायझर्स यांच्याकडून राबवण्यात आलेला हा उपक्रम अन्य शेतकऱ्यांसाठीही प्रेरणादायी ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.